नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते की मजेत असाल आणि नवनवीन पदार्थ शिकत असाल, बनवत असाल, खात असाल. तर चला, पुरणपोळी शक्यता आपण नेहमी बनवत नाही, सणावाराला बनवतो. जर तुम्ही नवशिक्या असाल किंवा नवविवाहित असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयुक्त ठरणार आहे. अगदी पहिल्या प्रयत्नामध्ये सुद्धा तुम्ही अशी मऊ लुसलुशीत गुबगुबीत पोळी बनवून तयार करू शकता. पोळी बघा काय छान आणि अगदी मऊ सॉफ्ट, अगदी तोंडात ठेवता विरघळते, इतकी ही सुंदर पोळी बनवून तयार होते. रेसिपीसुद्धा खूप सोपी आहे. फक्त काही महत्त्वाच्या टिप तुम्ही फॉलो केल्या ना तर अगदी पहिल्या प्रयत्नातच तुम्ही इतकी सुंदर पोळी बनवून तयार करू शकता. तर पुरण मी खूप भरून मस्त ही गुबगुबीत पोळी तयार केलेली. तर पोळी बघा अगदी लोण्यासारखी सॉफ्ट मऊ. तुमच्या घरातल्यांनी जर ही पोळी खाल्ली ना तर तुमची तारीफ केल्याशिवाय राहणार नाही, इतक्या ह्या सुंदर पोळ्या बनवून तयार होतात. तर चला, सगळ्यात आधी इथं मी कुकरमध्ये पाणी ठेवले. आपला साधा जो पाणी पिण्याचा तांब्या असतो ना, त्याने 1.5 तांब्या इथं मी पाणी ठेवलेलं आहे आणि गॅस चालू केला आहे. पाण्यामध्ये तेल घातले आणि थोडीशी हळद घालायची. तेल घातल्यामुळे डाळ एकसारखी शिजली जाते आणि हळद घातल्यामुळे आपल्या पुरणाला छान रंग येतो. तर चला तर मग ही डाळसुद्धा स्वच्छ करून घ्यायची. यामध्ये काही कचरा घाण वगैरे असेल तर काढायची. हिरव्या कलरची थोडीशी डाळ असते ती काढायची किंवा छिलक्याची डाळ असते ती सुद्धा काढायची आणि स्वच्छ 2 ते 3 पाण्याने ही डाळ धुवून घ्यायची. तर वजनी प्रमाणामध्ये ही अर्धा किलो डाळ आहे आणि वाटीच्या प्रमाणामध्ये ही 2 वाट्या डाळ आहे. जी मध्यम आकाराची आपली वरण जो आपण घेतो वाटीमध्ये त्या वाटीच्या अंदाजाने 2 वाट्या डाळ आहे ही. तरी स्वच्छ धुवायची. अगदी यामधलं जोपर्यंत पांढरं पाणी निघते तोपर्यंत स्वच्छ धुवायची. स्वच्छ पाणी निघेपर्यंत धुवायची. अगदी 2-3 पाण्याने म्हटलं तरी धुवायची. तर इथे बघा, तर ही डाळ मी स्वच्छ धुतलेली आणि इथे पाणीसुद्धा छान उकळले. तर कधीही डाळ शिजायला टाकताना पाणी हे छान कडकडीत गरम झालं पाहिजे, त्यानंतरच डाळ टाकायची. अगदी तुम्ही थंड पाण्यामध्ये डाळ शिजायला टाकणार ना तर डाळ एकसारखी शिजत नाही आणि मग ते पुरणसुद्धा असं जाडसर होतं आणि त्यामुळे पोळ्यासुद्धा फुटतात. तर हे लक्षात ठेवा. तर इथे जेव्हा म्हणजे आपण डाळ शिजायला घालतो ना, लगेच कुकरचं झाकणसुद्धा बंद करायचं नाही. जो डाळीवरती फेस येतो तो काढून टाकायचा. त्यामुळे काय होतं ना की पोळ्या पचायला हलक्या होतात आणि डाळ शक्यता स्वच्छ धुतली ना तर त्यावर फेससुद्धा येत नाही. ज्यावेळेस आपण डाळ व्यवस्थित धुत नाही त्यावेळेसच तो फेस येतो. तर इथं आपण डाळ एकदम स्वच्छ धुतलेली, त्यामुळे डाळीवर अजिबात फेस आलेला नाही आहे. आता कुकरचं झाकण बंद करायचं आणि याच्या 4 शिट्ट्या करायच्या. तर 3 शिट्ट्या इथं मी मोठ्या गॅसवर केलेल्या आणि शेवटची शिट्टी जी आहे ती मध्यम टू मीडियम गॅसवर केलेली, त्यामुळे डाळ व्यवस्थित शिजली. आणि यामध्ये जोपर्यंत प्रेशर कुकरमधलं जात नाही तोपर्यंत झाकण खोलायचं नाही कुकरचं. तर आपण कणिकसुद्धा मळून घेऊया लगेच. तर इथं गव्हाचं पीठ घेतले, त्यामध्ये मीठ घातले, थोडीशी हळद घातली आणि ही कणिक आपल्याला मळून घ्यायची.
तर थोडं थोडंसं पाणी घालून ही एकसारखी कणिक भिजवून घ्यायची. तर पोळ्याचं जे कणिक असते ती आपण चपातीच्या कणकेपेक्षा थोडीशी सैल असते, थोडीशी पातळ असते, खूपसुद्धा पातळ करायची नाही. आणि ही पीठ मळून अगदी 1 ते 1.5 तासासाठी छान मुरण्यासाठी ठेवायचं. म्हणजे ह्या पिठामध्ये एक लवचिकपणा येतो, त्यामुळे पोळी फुटत नाही, अगदी सॉफ्ट होते, वातट होत नाही. तर थोडासा पाण्याचा हात लावून हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. जर पीठ व्यवस्थित मळलं तर ते अजिबात हाताला चिटकत नाही. हाताला जर पीठ चिटकत असेल तर समजून जायचं की पीठ आणखी व्यवस्थित मुरलं नाही किंवा व्यवस्थित मळलं गेलं नाही, त्यामुळे व्यवस्थित मळून घ्यायचं. अगदी इथं 2 ते 3 मिनिटं मी तेल टाकून पुन्हा मळून घेते कणिक. आता 1 तासासाठी मी रेस्टसाठी ठेवणार आहे, म्हणजे खूप छान मऊ अशी भिजली जाते ही कणिक. इथे कणिक तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आहे. अगदी अशाच पद्धतीने कणिक मळून घ्यायची. चपाती करण्यासाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारची कणिक मळू शकता, त्याने सुद्धा चपात्या सुद्धा खूप सुंदर होतात. इथं कुकरमधलं प्रेशर निघून गेले आणि मी झाकण खोलले. तुम्हाला डाळ दाखवते किती छान शिजली. हे बघा, हाताने सुद्धा अशी सहज मॅश होते, इतकी छान ही डाळ शिजून तयार झाली. ज्यावेळेस अशा प्रकारे डाळ शिजते त्यावेळेस पोळ्या पचायला हलक्या होतात. इथं कढईमध्ये जरासं तूप घातले आणि मी डाळीतलं पाणी सुद्धा काढून घेतले चाळणीमध्ये. तर ते थोडंसं एकसारखं पसरून घ्यायचं, म्हणजे पुरण अजिबात कढईमध्ये चिटकत नाही. आणि तूप घातल्यामुळे ना तो असं म्हणजे पुरणाला एकदम अशी मस्त चव येते, त्यामुळे थोडंसं तूप नक्की घाला. आता हे छान मस्त मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा, चमच्याने सुद्धा हलवलं तरी डाळ मॅश होते. तर इथं 2 वाट्या डाळ होती, त्यासाठी इथं मी 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. तर काही वेळेस काय होतं की अर्धा किलो डाळीसाठी खूप जण बोलतात की अर्धा किलोसाठी अर्धा किलोच गूळ वापरायचा, पण त्यामुळे पोळ्या ओव्हर गोड होतात आणि त्या खाऊशी वाटत नाही. त्यासाठी काय करायचं ना, तर 2 वाट्या डाळ असेल तर 1.5 वाटी गूळ घ्यायचा. त्यामुळे काय होतं ना, अगदी मध्यम पोळ्या गोड होतात, खूप जास्तसुद्धा गोड होत नाही आणि खूप फिक्क्यासुद्धा होत नाही, अगदी परफेक्ट गोडीला होतात. इथं या गुळाचं पाणी झालेलं आहे आणि गूळ शक्यता खिसूनच घालायचा. जर तुम्ही फोडून गूळ घातला तर त्याचे गोळे गोळे तसेच राहतात आणि मग पुरण परतायला खूप वेळ जातो. इथे बघा, हे उलथण अजिबात यामध्ये स्टिक उभं राहत नाही, म्हणजे हे छान आता ह्यामधलं गुळाचं पाणी झालेलं आहे. आता हे पुरण 7 ते 8 मिनिटासाठी परतून घ्यायचे आणि यामध्ये उलथण असं उभं केलं की ते उभं राहिलं पाहिजे तोपर्यंत पुरण परतून घ्यायचं किंवा थोडंसं हात लावून पाहायचं की हाताला चिटकते का.
आता यामध्ये सुंठ बडीशेपची पावडर टाकायची. तुम्ही याऐवजी विलायची पावडरसुद्धा टाकू शकता. आता हे छान मिक्स करायचं आणि ही सुंठ बडीशेपची पावडर ज्यावेळेस आपलं पुरण परतून झालं असेल, आपल्याला अगदी 2 मिनिटांनी गॅस बंद करायचा आहे त्यावेळेस टाकायची, म्हणजे याचा सुगंध छान टिकून राहतो. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि हे बघा अशा प्रकारे ज्यावेळेस हे उलथानं उभं राहतं त्यावेळेस समजायचं आपलं पुरण तयार आहे. आता हे गरम गरम चाळणीमध्ये छान असं थोडंसं असं घासून प्रेस केलं ना तर हे लगेच पुरण तयार होतं, अजिबात वेळ लागत नाही. हे बघा, दिसायला वेळ खाऊ दिसत असेल तर खरंच खूप सोपं आहे आणि सहज होतं. हे बघा, अगदी छान मस्त पुरण तयार होतं. आता हे पुरण बनवून तयार झालंय. हे बघा, तुम्हाला पुरण दाखवते. अगदी लोण्यासारखं मऊ सॉफ्ट हे पुरण तयार झाले. हे बघा, आता हे तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा 2 ते 3 दिवस आरामात ठेवू शकता आणि हव्या तशा तुम्ही पोळ्या ह्याच्या बनवून खाऊ शकता. हे बघा, कणिक सुद्धा काय मस्त भिजले. अगदी तुम्ही कितीही कणिक ओढली तरी ती मध्ये तुटत नाहीये. याचा अर्थ कणिक आपली परफेक्ट भिजलेली आहे. आता ही व्यवस्थित मळून घ्यायची एकदा. आता आपली कणिक सुद्धा तयार आहे, त्यासोबत आपलं पुरण सुद्धा तयार आहे. तर आपण पोळ्या बनवायला घेऊया. तर इथं लिंबाच्या आकाराचा गोळा घेतला आहे मी पिठाचा आणि याचा छान असा गोल आपल्याला ह्याची गोल गरगरीत अशी वाटी तयार करायची या पेढ्याची. तो हलक्या हाताने थोडंसं ह्याची वाटी तयार केली ना तर थोडीशी ती मध्यभागी जाड राहते. खूप जण आधी थोडंसं लाटून त्यामध्ये पुरण भरतात, तर त्यावेळेस काय होतं ना, पोळी फुटण्याची शक्यता असते. अगदी अशा प्रकारे केलं ना तर पोळी कधीच फुटत नाही. आता हे छान असं जुळवून घ्यायचं आणि याचं तोंड बंद करायचं. हे बघा, अशा प्रकारे केलं ना तर अगदी सहज होतं. खूप यामध्ये काहीही वेगळं असं विशेष काही नाही, फक्त थोडंसं जुळवून घेतलं की होऊन जातं. आता हे पुरण एकसारखं पोळीमध्ये पसरण्यासाठी हे हाताने छान असं प्रेस करून घ्यायचं आणि त्यानंतर थोडीशी कोरडी कणिक लावून ही पोळी लाटून घ्यायची. पोळीच्या आधी कडा लाटायच्या आणि हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची. तर इथे एकखट्टी खूप सारी कोरडं पीठ लावायचं नाहीये, थोडं थोडंसं पीठ लावून ही पोळी व्यवस्थित लाटून घ्यायची. आणि पोळी शक्यता एकाच साईडने लाटायची नाही, म्हणजे काय होतं ना, अलटून पलटून पोळी लाटायची, म्हणजे दोन्ही साईडचे म्हणजे पोळी एकसारखी पातळ होते, नाही तर एका साईडनी जाड होते आणि एका साईडनी पातळ होते, असं होऊ नये म्हणून पोळी अलटून पलटून लाटायची. त्यामुळे पोळी फुटतसुद्धा नाही आणि छान मऊ होते. आणि खूप तुम्ही जर पीठ लावून जर पोळी लाटत असाल ना तर पोळी शेकताना धुरकट होते आणि खाताना सुद्धा तिचा धुरकट वास येतो.
आणि ज्यावेळेस आपण दुसरी पोळी भाजतो तर ते कोरडं पीठ जे करपलेलं दुसऱ्या पोळीला लागतं आणि ती पोळीसुद्धा धुरकट दिसते. त्यामुळे आपल्या सगळ्या पोळ्यांना असं धुरकट धुरकट दिसतं, ते आपल्याला कपड्यानं सुद्धा कधी कधी पुसून काढावं लागतं. त्यामुळे आपण जेव्हा पोळी लाटू ना त्यावेळेसच कमीत कमी पिठाचा वापर करून पोळी लाटून घ्यायची. इथे बघा, आता ही पोळी छान शेकवून घ्यायची. इथं तुम्ही तूप लावू शकता किंवा तेलामध्ये सुद्धा छान ह्या शेकवून घेऊ शकता. इथं मी तेल लावून घेते. बघा काय मस्त काटोकाट ही पोळी फुगली आहे. आणि पोळ्या खूप बारीक गॅसवर सुद्धा शेकवायच्या नाही, त्या वातट होतात. त्यामुळे मध्यम टू हाय गॅसवर ह्या पोळ्या शेकवून घ्यायच्या. तुम्ही खूप गॅस बारीक करून जर पोळ्या शेकवायला गेलात तर पोळ्या खूप वातट होतात. आता ही पोळी व्यवस्थित शेकवून घ्यायची. तुम्ही पोळीला रंग बघा काय छान आलाय. अजिबात पोळी कुठेही धुरकट दिसत नाहीये किंवा काहीच नाहीये, अगदी सुरेख दिसते. हे बघा, आहे ना छान. चला त्यासोबत आता दुसऱ्या सुद्धा पोळी शेकून घेऊया. अशाच प्रकारे मी माझ्या सगळ्या पोळ्या बनवून तयार केलेल्या. तर अर्धा किलो डाळीमध्ये 15 ते 16 पोळ्या तयार झालेल्या. जर तुम्ही यापेक्षाही छोट्या छोट्या पोळ्या केल्या तर यापेक्षाही जास्त पोळ्या होतील, पण इथे मी खूप मोठ्याही नाही आणि खूप लहानसुद्धा नाही, अगदी मध्यम पोळ्या लाटून घेतलेल्या. एकूण एक पोळी टम्म फुगते आणि रंगसुद्धा खूप छान येतो. अजिबात पोळी धुरकट दिसत नाही, वातट होत नाही, मऊ लुसलुशीत पोळी बनवून तयार होते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ना मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही आपल्या चॅनेलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि ह्या व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मैत्रिणींनो, हे अवघड वाटणारे पदार्थ तुमच्यासाठी सोप्या सोप्या पद्धतीने सांगण्याचा मी प्रयत्न करत असते आणि तुम्हाला कशा प्रकारचे पदार्थ आवडतात ते तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. मी तुमच्यासाठी सोप्यात सोप्या पद्धतीने बनवून दाखवण्याचा प्रयत्न करीन. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आजच्या ह्या पुरणपोळ्याचा स्वयंपाक तुम्हाला कसा वाटला मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि पुन्हा अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत मंडळी अशाच प्रकारचं छान छान बनवून तुम्हीसुद्धा खा आणि मस्त एन्जॉय करा. चला भेटू अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.